माझं नाव माधुरी आहे. माझ्या घरात फक्त माझी आई आणि मी, आम्ही दोघेच राहत होतो. माझी आई स्वभावाने खूप भोळी होती आणि तिच्या याच स्वभावाचा फायदा घेऊन माझ्या वडिलांनी तिला घटस्फोट देऊन दुसरे लग्न केले. तरीही माझ्या आईने हार मांडली नाही. तिने स्वतः कष्ट करून मला शिकवलं आणि म्हणून मी आता एका साडीच्या दुकानात बिलिंगचं काम करायचे. मला 15,000 रुपये पगार भेटायचा आणि त्या पगारामध्ये आमचा घरातला खर्च बऱ्यापैकी भागत होता. पण मला अजून पुढे शिकायचं होतं. खरं तर माझं नुसतंच 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि पुढच्या शिक्षणाच्या खर्चासाठी मला अजून पैशांची गरज होती. मी ज्या दुकानात काम करायचे त्या दुकानातले मालक स्वभावाने खूप चांगले होते. त्या दुकानात काम करणाऱ्या दुसऱ्या कामगारांपेक्षा ते माझी जास्त काळजी करायचे आणि मला पगार देखील जास्तीचा द्यायचे. जर नवीन साड्या दुकानात आल्या की मालक ती मला नेसून दाखवायला लावायचे आणि बोलायचे की तू तर मॉडेलिंगचे काम खूपच चांगलं करशील, कारण तुझं हे शरीर मॉडेलिंगसाठी अगदी परफेक्ट आहे. माझे मालक अगदी खरं बोलायचे. मी दिसायला खरंच खूप सुंदर होते, परंतु परिस्थिती गरिबीची असल्यामुळे मला बाकीच्या गोष्टी करता येत नव्हत्या. माझं शरीर हे पूर्णपणे एका मॉडेलसारखं होतं. त्यामुळे नवीन साडी आली की मालक मला ते अगोदर नेसायला लावायचे आणि माझ्याकडे एका विचित्र नजरेने एकटक बघत राहायचे. मालकाला माझी शरीरयष्टी आणि माझी सुंदरता खूप आवडायची. त्यांची नजर फक्त माझ्या शरीरावरतीच होती. मी कामावरती गेले की ते काही ना काही बहाण्याने मला त्यांच्याकडे बोलावून घ्यायचे आणि माझ्याबरोबर गप्पा मारायचे. मी देखील त्यांच्यासोबत गप्पा मारायचे. परंतु नंतर मला जाणवू लागलं की मालकांचे लक्ष फक्त आणि फक्त माझ्यावरच आहे. एके दिवशी कामाला असणाऱ्या सर्व मुली लवकर घरी गेल्या होत्या आणि त्या दिवशी मला मालकाने थांबवलं होतं. मालक मला म्हणाले की माधुरी, तू आज थोडंसं उशिरा घरी जा, आपल्याला थोडा हिशोब करायचा आहे. मलाही वाटलं की थोडंफार काम असेल ते करून मी पण घरी जाईल, असा विचार करून मीही त्या दिवशी थांबले. सर्वजण घरी गेल्यानंतर मालकांनी मला त्यांच्याजवळ बोलावलं आणि मला ते त्या महिन्यात किती नफा तोटा झाला ते समजावून सांगत होते. आणि ते सर्व सांगत असतानाच मालकांनी अचानक माझा हात त्यांच्या हातात घेतला. तसं मी आश्चर्याने त्यांच्याकडे बघितलं. ते बोलू लागले की हे बघ माधुरी, तुझं हे शरीर मला खूप आवडतं आणि ते मला हवं आहे आणि जर तू या गोष्टीसाठी होकार दिला तर मी तुला 30,000 रुपये पेमेंट देईल. मालकाच्या या बोलण्यावर मला काय बोलावं ते काहीच समजत नव्हतं. कुणाला आवाज द्यावा हे देखील कळत नव्हतं, कारण दुकानात कोणीच नव्हतं. फक्त मालक आणि मी, आम्ही दोघेच होतो.
मालक पुढे म्हणाले की अशी पैसे कमवण्याची संधी तुला पुन्हा पुन्हा मिळणार नाही. बघ, मी तुझा पगार दुप्पट करायला तयार आहे. तू हो म्हणालीस तर त्यात तुझाच फायदा आहे, नाहीतर माझ्यासाठी दुकानामध्ये अजून भरपूर मुली आहेत, त्यातली एक ना एक तर हो म्हणेलच. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर तू मला नकार दिला तर तुला ही नोकरी सोडावी लागेल आणि दुसरीकडे काम बघावं लागेल. मालकाच्या या बोलण्यावर मी पटकन त्यांच्याकडे बघितलं आणि विचार करू लागले की माझी ही नोकरी जर सुटली तर आम्ही काय खाणार आणि माझे शिक्षण तर मला बंदच करावं लागेल. मी विचार करण्यासाठी त्यांच्याकडे काही दिवसांचा वेळ मागितला तर ते मला बोलू लागले की मी तुला इतका जास्त वेळ नाही देऊ शकत. तुझी ही सुंदरता बघून तर मला स्वतःवर नियंत्रण ठेवणं कठीण होत चाललं आहे. मग मी त्यांना म्हणाले की सर, उद्या सकाळी मी तुम्हाला काय असेल ते बोलते. मालक म्हणाले की ठीक आहे. मी जेव्हा घरी गेले तेव्हा रात्रभर मालकाच्या बोलण्याचाच विचार करत राहिले की जर ते काम मी सोडलं तर एवढ्या चांगल्या पगाराचं काम लगेच मिळणं खूप अवघड आहे आणि तसंही दुसऱ्या ठिकाणी काय भरोसा की तिथला मालक चांगलाच असेल, तिथे पण असंच होऊ शकतं. म्हणून मी दुसऱ्या दिवशी मालकांसोबत सर्व काही करायला तयार झाले. रात्री सर्व कामगार घरी गेल्यावर मालकांनी मला डायरेक्ट उचललं आणि चेंजिंग रूममध्ये घेऊन गेले. तिथे गेल्यानंतर ते मला नको नको तिथे हाताने स्पर्श करू लागले. माझा तर लाजेने आणि शर्मेने जीवच गेला होता. मी निशब्द उभी होते, फक्त एका सजीव पुतळ्यासारखी. त्यांना जे हवे ते ते करत होते. त्यांनी त्या दिवशी नको नको ते माझ्यासोबत केलं. मला वाटलं की ते फक्त त्या दिवसापुरताच असेल, पण ते मला म्हणाले की असंच जर तू रोज माझ्यासोबत करत राहिलीस तर मी तुला खूप जास्त पगार देत जाईल. त्या दिवशी मी घरी गेले आणि घरी जाऊन झोपले. आई मला विचारू लागली की का गं, काय झालं, जास्त काम होतं का तुला? मी तिला काहीच सांगितलं नाही. माझ्या शरीराचा प्रत्येक अवयव तुटल्यासारखा वाटत होता. माझ्या शरीरामध्ये तर जणू काही ताकदच शिल्लक राहिली नव्हती. मी आईला काहीही न सांगता शांतपणे झोपून गेले. दुसऱ्या दिवशी पुन्हा दुकानात कामाला आले. त्यावेळी मालक माझ्याकडे बघून हसला आणि मला म्हणाला की आजपासून माझ्या खुर्चीवर तू बसायचं, आजपासून तुला मी कॅशियरचं काम देणार आहे. हे ऐकून मी पण खुश झाले होते. मला ही बातमी कधी घरी जाऊन आईला सांगेन असं वाटत होतं, कारण माझ्या आईला देखील खूप आनंद झाला असता. एक गोष्ट होती की कॅशियरचे काम हे खूप जास्त वेळ असायचं, म्हणूनच त्यांनी मला ते दिलं होतं. दुकानातला प्रत्येक माणूस आलेल्या वेळेमध्ये काम करून निघून जायचा, पण मला मात्र जास्त वेळ दुकानातच बसावं लागायचं आणि त्याच गोष्टीचा फायदा हा मालक घ्यायचा. मालक रोज मला चेंजिंग रूममध्ये घेऊन जायचा आणि माझ्यासोबत नको नको ते करायचा. मला वाटलं होतं की हे सर्व फक्त एका दिवसापुरता असेल, त्यामुळे मी गुपचूपपणे सर्व काही सहन केलं होतं.
परंतु रोज रोज त्या गोष्टीने मला खूप त्रास होत होता. म्हणून मी प्रत्येक वेळेला त्यांना नकार देण्याचा प्रयत्न करत होते, परंतु ते मात्र माझं काही ऐकून घ्यायला तयारच नव्हते. रोज रोज हे सर्व मला सहन होत नव्हतं. त्यामुळे एक दिवस मी आजारी पडले आणि 2 दिवस कामावरती गेलेच नाही. तर मालक स्वतःहून माझ्या घरी आला आणि मी आजारी पडलेलं बघून माझी माफी मागू लागला. त्यांनी मला चांगल्या डॉक्टरांकडे नेलं आणि माझी चांगली तपासणी केली, मला चांगली औषधं दिली आणि मला घरी सोडलं. मालक मला म्हणाले की लवकरात लवकर चांगली हो आणि दुकानावर कामाला ये. तसं तर मालकाचा स्वभाव खूप चांगला होता. त्याच्यानंतर मी मालकांची माहिती काढली. त्यावेळेला मला समजलं की मालकाचं लग्न झालं होतं, पण मालकांची बायको त्यांना सोडून दुसऱ्या कोणासोबत तरी पळून गेली. मग माझी तब्येत ठीक झाल्यानंतर मी दुकानात कामावर गेले. कॅशियरचं काम असल्याने त्या दिवशीही मला दुकानात जास्त वेळ थांबावं लागलं. परंतु त्या दिवशी देखील मालकांनी मला नेऊन माझ्यासोबत नको नको ते केलं. तेव्हा मी त्यांना माझ्यापासून दूर ढकललं आणि रागातच म्हणाले की तुम्ही हे सर्व काय करताय? तुम्ही तुमची भूक तर भागवतायत, पण माझे काय होईल? कोण करेल माझ्याशी लग्न? तुम्ही करणार का माझ्यासोबत लग्न? माझं ते बोलणं ऐकून मालक तर खूप खुश झाले. त्यांना माझ्यासोबत लग्न करायचं होतं. ते मला म्हणाले की तुझ्यासारखी एवढी सुंदर मुलगी मला जर भेटणार असेल आणि तेही आयुष्यभरासाठी, तर मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. खरंच मी तुझ्यासोबत लग्न करीन आणि तुला खूप प्रेम देईन. मालकाचं बोलणं ऐकून मला देखील खूप आनंद झाला होता आणि घरी जाऊन ती गोष्ट मी आईला सांगितली. आई देखील खूप खुश झाली, कारण तिला नेहमी माझ्या लग्नाचीच काळजी लागून राहायची आणि आता एवढं चांगलं आणि श्रीमंत स्थळ चालून येतंय म्हटल्यावर आईला खूप आनंद झाला. त्या दिवशी मी मुद्दाम रात्री उशिरापर्यंत दुकानात थांबली. मी स्वतः माझ्या मालकांना जवळ घेतलं, तर त्यांनी त्या दिवशी मला हात देखील लावला नाही. ते मला म्हणाले की आता आपलं लग्न होणार आहे, आता जे काही होईल ते लग्नानंतरच होईल. असं म्हणून त्यांनी माझ्या हाताला धरलं आणि मला गाडीत बसवून माझ्या घरी सोडायला आले. माझ्या आईला भेटले आणि आईचा आशीर्वाद घेऊन ते गेले. त्यानंतर काही दिवसात त्यांनी माझ्यासोबत लग्न केलं आणि माझ्यासोबत माझ्या आईला देखील त्यांच्या घरी घेऊन गेले. ते माझ्या आईची देखील खूप काळजी घेतात, खूप सांभाळतात, माझ्यावर देखील खूप प्रेम करतात. मला कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडू देत नाहीत. ते खूप चांगले आहेत आणि प्रामाणिक देखील आहेत. खरं तर ते सुद्धा खूप गरीब परिस्थितीतून कष्ट करून पुढे आले आहेत आणि रात्रंदिवस मेहनत केल्यानंतरच त्यांना इतकं ऐश्वर मिळालं होतं. ते मनाने खूप चांगले होते, परंतु तरीही त्यांच्या पहिल्या बायकोने त्यांचा विश्वासघात केला होता. मी मात्र त्यांच्याशी एकनिष्ठ आहे आणि त्यांच्यावर खूप प्रेम करते.
मित्रांनो, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही आवडत असाल तर त्याच्याकडून आयुष्यभरासाठी साथ मागा. जर तो मागचा पुढचा जराही विचार न करता तुम्हाला होकार देत असेल तर तो तुमच्यावर खरं प्रेम करतो. आणि त्याने जर तुम्हाला काही कारणे सांगितली किंवा विचार करण्यासाठी वेळ मागितला तर समजा की तो तुमचा फक्त वापर करून घेत आहे. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
सुनो ये दिल कहे बार बार, प्यासा हूँ मैं सागर हो तुम. सुनो ये दिल कहे बार बार, प्यासा हूँ मैं सागर हो तुम. सुबह तक तुझ में जीना चाहूँ, सुबह तक तुझ में जीना चाहूँ. उफ जवा हो नशा हो तुम. भीगे होठ ये तेरे कहे, जो ना तू कहे. भीगे होठ ये तेरे कहे, जो ना तू कहे, जो ना तू कहे, जो ना तू कहे. सांसों की गर्मी तेरे तन की आग से होश मेरे उड़ने लगे. हाँ, सांसों की गर्मी तेरे तन की आग से होश मेरे उड़ने लगे. पिला दे लबों से लगा के गले, प्यास अब ये अधूरी ना रहे. भीगे होठ ये तेरे कहे, जो ना तू कहे. भीगे होठ ये तेरे कहे, जो ना तू कहे, जो ना तू कहे, जो ना तू कहे.